जान्हवी गेल्या सहा महिन्यांपासून माहेरी गेलेली नव्हती. आईच्या दागिन्यांवरून जरा खटकलं होतं वहिनीसोबत तिचं. आई गेली त्यामुळं रोज असा फोनही नसायचा. आई नाही पण जीवाभावाचा भाऊ आहे, त्याला भेटावे असे मनातल्या मनात काहीशी विचार करायची. कधी ती स्वतःला बरोबर समजत होती तर कधी वहिनीला. वहिनीनं आईचे दागिने मोडून तिच्या आवडीचे दागिने केले होते, जे तिला पटलं नव्हतंच. मग काही न बोलता तिनं वहिनीशी बोलणंच बंद केलं. रक्षाबंधन जवळ येत होता आणि जान्हवीची ओढ वाढत होती. भावाकडं जावं आणि राहावं दोन दिवस असा विचार मनात सारखा येत होता. सकाळी नवऱ्यानं चहा मागितला आणि जान्हवीचा भडका उडाला. घे ना, समोर तर ठेवला आहे, हातातच द्यायचा का? अमित जरा दचकलाच आणि हळूच म्हणाला, असा कधीही वनवास सुरू होतो माझा, बहीण नाही ना मला माहेरपणाला. आता जान्हवी खुदकन हसली आणि अमितच्या जवळ येऊन बसली. अमितनं लागलीच तिच्या हातात ट्रेनची तिकीटं दिली आणि म्हणाला, तुझा सूर दोन दिवसांपासून मी ओळखला होता, त्यामुळे कालच तिकिटे बुक केलीत. जाऊन ये भावाकडे, सोडतो तुला उद्या स्टेशनवर. जान्हवी चाचरत म्हणाली, तसं नाही, पण वहिनी. जाऊ दे, कधी तिलाही फील कर की. आणि दोघंही हसले. सकाळी जान्हवीनं तयारी केली आणि मुलाला घेऊन माहेरी पोहोचली. घरच्या काळूनं तिला खूप दुरूनच ओळखलं आणि त्याच्या घरात फेऱ्या सुरू झाल्या. वहिनीला क्षणभर कळलंच नाही की काळू एवढा भुंकून आणि आतबाहेर करत काय सांगतोय ते. शेवटी त्यानं वहिनीला घरातून पदर खेचून बाहेर आणलं आणि जान्हवी दारात होती. नंदेला एवढ्या दिवसांनी बघून वहिनीलाही आनंद झाला. तिच्यासाठी सासरची जवळची एकमात्र तीच होती. तोंड भरून स्वागत करत भाच्याला पटकन कडेवर उचलून नेलं तिने. जान्हवी सहज वहिनीच्या खोलीत शिरली तर तिला तिची पेंटिंग आजही भिंतीवर दिसली. तिची खोली आज वहिनींची होती. पेंटिंग न्याहाळता न्याहाळता वहिनीच्या कानातल्या कुड्यांवर लक्ष गेलं तिचं. वहिनी, या आईच्या ना? या नाही मोडल्या तू? आईला खूप आवडायच्या या. माझ्या पहिल्या पगारात मी आईसाठी नवीन फॅशनच्या केलेल्या माझ्या पसंतीनं. आईने जाताना माझ्या हातात दिल्या होत्या आणि नेहमी घालून राहा असे सांगून गेल्या. त्यांचा आशीर्वाद आहे यात. पण तू दागिने मोडून नवीन केलेस ना? हो, पण या नुकत्याच घेतल्या होत्या. तेव्हाच त्या मला म्हणाल्या होत्या की त्यांचे सर्व दागिने नवीन बनव म्हणून. पण त्या आधीच. मग मी मग मी त्यांची इच्छा म्हणून सर्व मोडले आणि नवीन केले. अगदी तुला देण्यासाठी ठेवलेलेसुद्धा. तेवढ्यात राजन आला आणि जान्हवीला घरी बघून आनंदाने ओरडू लागला, चला माझं माहेरपण आलं. ए बायको, चहा कर गं, जरा माहेरपण जगू दे आता. सारखी कटकट करत असते. आली आता माझी बहीण ऐकून घ्यायला माझं.
थांब, तुझ्या सगळ्या गोष्टी सांगतो तिला. आणि जान्हवी, हिला ना ही सासरी असल्याचं फील दे गं जरा. हळूहळू सगळ्यांनाच आपल्या बाजूनं केलं हिने. जान्हवी खुदकन हसली. नाही रे, तुझं माहेरपण आता मीच आहे हे कबूल. पण तिचं हे सासर नाही राहिलं आता. तिचं हे घरसंसार नावाचा वटवृक्ष झालाय, ज्याच्या गर्द सावलीत आपण माझं तुझं माहेरपण जगतो आणि ती अजूनही तुझं माझं माहेरपण जपते. भाऊ आणि बहिणीने माहेरपण भरभरून अनुभवलं आणि ते जपलं वहिनीने. तर मित्रांनो, बहीण भावाचं नातं असतंच असं, ज्यामध्ये भांडण, प्रेम सर्व गोष्टींचा समावेश असतो. त्यामध्ये जेवढे भांडण तेवढंच प्रेमसुद्धा असते. एकमेकांना जीव लावणे आणि एकमेकांच्या चुका आणि सर्व गोष्टींना समजून घेणे, मदत करणे या प्रेमळ नात्याला कोणतीच उपमा दिली जाऊ शकत नाही. म्हणून बहीण भावातलं माहेरपण अनुभवाच, कारण बहीण ही भावासाठी माहेरपण असते. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.